सर्वप्रथम सर्वांना भगवान महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा जो विषय आहे चित्त, म्हणजे अध्यात्मामध्ये जे आपल्याला ध्येय प्राप्त करायचं आहे त्याच्यामध्ये जे सहाय्यभूत होणारं सगळ्यात मोठं जे आपल्याला आपल्या याच्याकडे साधन आहे ते आहे चित्त. ते सहाय्य झालं तर मात्र ते आपलं साध्य होऊ शकतं. बघा की चित्त ही प्रकृती अष्टधा प्रकृती आहे. अष्टधा म्हणजे पंचमहाभूत, त्रिगुण, बरोबर आहे.
तीन तीन दोन पाच.
हा, आणि अजून त्याच्यातनी एकही धरलं जातं की मन, बुद्धी आणि अहंकार हे तीन गृहीत आहेत. चित्त हा चैतन्याशी रिलेटेड भाग आहे. म्हणजे मनाचा असा एक भाग, जसं तुम्ही कंपार्टमेंट म्हणलं की जो चैतन्याशी जवळ आहे. चित्त म्हणजे असा भाग मनाचा की जो चैतन्याशी जवळ आहे. म्हणून अष्टधा प्रकृतीमध्ये चैतन्य चित्त बाजूला ठेवलेलं आहे. कारण काय, तो चैतन्याचा मूळ भाग आहे, त्याला तुम्ही अंश म्हटलेला आहे. आणि म्हणून जो चैतन्याशी जवळ आहे ते तुम्हाला ईश्वराची प्राप्ती करून देऊ देऊ शकतं, ते तुम्हाला तुमचा आत्मानुभव देऊ शकतं. आणि म्हणून ते चित्त आपल्याला जसं समर्थांनी म्हटलं की सूचित करायचं आहे की नाही, तर तुकोबा म्हणतात चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. आता हे चित्त शुद्ध नाही म्हणजे काय नाही, त्याच्यामध्ये आता जसं म्हटलं वृत्ती या चित्तवृत्ती निरोध, त्याच्यामध्ये ज्या वृत्ती आहेत अनंत बुद्धीचे तरंग क्षणा क्षणा पालटे रंग, धरू जाता संग तव तो होय बाधक. आता क्षणाक्षणाला त्या चित्तामध्ये अनंत वृत्ती उठतात. आता कुठली धरावी कुठली सोडावी इतक्या सेकंदात ते काम चालतं. आणि म्हणून असं जे चित्त आहे जे ज्याच्यामध्ये सगळं स्टोअर होतं, सबकॉन्शियस माइंड आपल्या THEOSOPHY म्हटलेलं आहे, ते चित्त जर तुम्हाला सहाय्यभूत करायचं असेल तर तुकोबांनी एकच उपाय सांगितला की विठ्ठल विठ्ठल मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. कारण काय, ते चित्त जर अनंत जन्मापासून म्हणा किंवा जितके जन्म आपले झाले तितक्यापासून त्याच्यात ते हे दडलेलं आहे सगळं. आणि म्हणून त्याला जर सहाय्यभूत करायचं असेल, त्याच्यातल्या ज्या ह्या वृत्ती जर काढायच्या असतील तर तुम्हाला हे सतत ईश्वर चिंतन उपाय सांगितले शास्त्रांना भरपूर, पण एक सगळ्यात चांगला उपाय संतांनी असं सांगितलं, सर्वत्र ईश्वर पहा, सर्वत्र सर्व खल्विदम ब्रह्म, ते पहा, प्रत्येक ठिकाणी ईश्वर पहा. अशी जर चित्ताला आपण सवय लावली तर ते चित्त सहाय्यभूत होईल. इतर यांना होईल काय, THEOSOPHY आपण विवेक सांगितलेला आहे, ध्यान सांगितलं, ध्यानाला सहाय्यभूत होईल का ते चित्त, की जे स्थिरच नाही आहे, जे मुळात शुद्धच नाही आहे, ते सहाय्य होणार नाही. मग असं चित्त घेऊन जर तुम्ही ध्यानाला बसले तुमचं ध्यान साध्यच होणार नाही. आणि म्हणून तुकोबांनी असं म्हटलं की तुम्ही ध्यानाच्या या भानगडीत पडल्यापेक्षा पहिल्यांदा त्याला ईश्वराकडे पहा, की सर्वत्र ईश्वर पहा. म्हणून विठ्ठल विठ्ठल मना लागली या छंद, मग गोविंद ते काय, ते चित्तच काय तुमचे शरीर सुद्धा विठ्ठलमय होऊन जाईल.
तुका म्हणे अळी झाली भिंगुरटी सकळी. हे उदाहरण दिलं तुकोबारायांनी, आहे ना. ते कोशामध्ये अळी असते पहा, निसर्गामध्ये आम्ही पाहिलं शेतामध्ये कोशा असतो, कोश, त्यात ती अळी असते. त्या अळीला येऊन तो भिंगुरटा येऊन डंख मारतो आणि त्या <laughs> अळीला त्याचं ध्यान लागते की आज येऊन मला डंख मारेल, आज येऊन मला डंख मारेल, आज येऊन. हे जे सतत ध्यान आहे त्या चित्ताचं, चित्तामध्ये त्या अळीच्या, त्याच्यामुळे ती अळी एक दिवस स्वतः भिंगुरटी होऊन बाहेर पडून जाते. हे निसर्गात घडणारा चमत्कार नाही, ॲक्च्युअल उदाहरण आहे निसर्गाचं. तर मग आपलं चित्त ईश्वरमय का नाही होणार? आपण इतर मार्गाने करण्याचा प्रयत्न करतो, इतर मार्गाने ते तुको तुको म्हणतात ते सोपं नाही. कारण काय, तुम्ही त्याला तुमची जी प्रकृती आहे ती आता बोलला आपण त्रिगुणात्मक असल्यामुळे तुम्हाला ते आवरणं फार कठीण जाईल. तुमच्या त्रिगुणात्मक ताबा तुमच्या गुणांवर असला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात सोपा उपाय असा आहे की तुम्ही त्याला ईश्वराच्या कामात सतत मग्न ठेवा. विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, काय म्हणायचं म्हणा. आणि असं जर चित्त जर शुद्ध होत गेलं तर ते मात्र आपल्याला या कामासाठी उपयोगी ठरणार आहे. एका ठिकाणी तुकोबा असं म्हणतात की बा मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. सबाह्य म्हणजे लोणी जसं आतून आणि बाहेरून कसंही टाका ना त्याच्या हात लोण्यामध्ये मुलायमच असेल. THEOSOPHY मध्ये ओपन माइंड, ते इतकं ओपन असलं पाहिजे की तुम्ही बंदिस्त करून टाकलं त्या मनाला, त्या चित्ताला. म्हणून असं लोण्यासारखं मऊ जिथपर्यंत तुमचं चित्त होत नाही तिथपर्यंत तुम्ही किंवा आपण सगळे या आपलं जे ध्येय आहे, जे आत्मप्राप्तीचं आहे, त्याच्या मार्गावर मार्गक्रमण सुद्धा करू शकत. प्राप्ती तर दूरची गोष्ट राहिली, मार्गक्रमण करण्यासाठी शुद्ध चित्ताची आवश्यकता आहे अध्यात्मामध्ये. आणि म्हणून हरिने माझे हरले चित्त भार वित्त विसरले. गवळणीचा उदाहरण पहा तुम्ही. गवळणी म्हणतात की मी दही घेऊन चाललेली आहे गोकुळामध्ये, मला हे दही आहे की काय आहे मी सगळं विसरलेलं आहे. पण आपण सगळं विस ईश्वराला विसरून सगळं प्रपंच ध्यानात ठेवलं आहे. ती गवळण घेऊन चालली दही, दूध, तूप, ते विसरले. ते हरिणे माझे हरले चित्त भार वित्त विसरले, मी सगळं विसरले आहे, फक्त मला तो कृष्ण दिसतोय. ही आपली वृत्ती, अशी आपली वृत्ती झाली आहे का? त्या गवळीसारखी जर आपली वृत्ती झाली तर हरी आपल्या जवळ येईल. आणि म्हणून तो कबीरांनी असं म्हटलं की कबीर कबीर क्या कहते हो जावो जमुना तीर, एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटी कबीर. हा एक भाग आहे की जे त्या गोपींनी मिळवलं ते की त्याच्या चित्तामध्ये हरी होता, चित्तामध्ये प्रपंच नव्हता. आणि चित्तामध्ये जिथपर्यंत प्रपंच आहे तिथपर्यंत परमार्थाच्या गोष्टी ह्या मला वाटतं केवळ पोकळ गप्पा आहे.